या क्षणाला आपण आहोत ठाण्याच्या शहनाई हॉलच्या बाहेरच्या बाजूला. आपण बघतोय की या ठाणे loksabha मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार pratap sarnaik, त्याचप्रमाणे रवींद्र फाटक ही मंडळी आपल्याला इथे आता इथून निघताना दिसत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या घरापासून अवघ्या काही मिनिटावर शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची ही बैठक पार पडलेली आहे आणि ही बैठक अत्यंत गोपनीय पद्धतीने इथे आयोजित करण्यात आली होती. आपण बघू शकतो आज दिवसात तिसऱ्यांदा pratap sarnaik हे आपला मतदारसंघ सोडून या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला दिसत आहेत. एका बाजूला तिसरे जे संभाव्य उमेदवार आहेत naresh mhaske ते देखील आपल्याला इथे दिसत आहेत. naresh mhaske, pratap sarnaik, रवींद्र फाटक, sanjeev naik या सगळ्या मंडळींचा या loksabha मतदारसंघासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्र्यांचे अत्यंत विश्वसनीय समजले जाणारे राम रेपाळे, naresh mhaske हे शिवसेनेकडून प्रबळ दावेदार समजले जात आहेत. तर दुसऱ्या बाजूला sanjeev naik हे देखील भाजपचे उमेदवार या ठिकाणाहून प्रयत्न करत आहेत. हा जो मतदारसंघ आहे हा आपल्याकडे खेचून घेण्यासाठी मुख्यमंत्री स्वतः हिरीहिरीनं प्रयत्न करत आहेत. हा मतदारसंघ 1996 साली धर्मवीर आनंद दिघे यांनी शिवसेनेसाठी भाजपकडून खेचून घेतला, पण आता तोच मतदारसंघ राजकीय तहामध्ये आनंद दिघे यांचे शिष्योत्तम असलेले eknath shinde भाजपसाठी देणार का, हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ठाण्याचे माजी महापौर असलेले naresh mhaske हे यासाठी अत्यंत जोरदाररित्या प्रयत्न करतायत आणि मुख्यमंत्री बंड करून सुरत, गुवाहाटी, गोवा असा प्रवास करत असताना naresh mhaske हे त्यांच्या मुलाबरोबर म्हणजे एकनाथ शिंदेच्या मुलाबरोबर shrikant shinde बरोबर ठाण्याचा गड सांभाळत होते. आज तोच गड महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांना राजकीय तहामध्ये भाजपला पुन्हा द्यावा लागेल अशी परिस्थिती आपल्याला इथे दिसते. या ठिकाणी जी बैठक झाली या बैठकीमध्ये तीन पक्ष सहभागी झालेले होते. त्यामध्ये शिवसेनेचे नेते होते, त्याचप्रमाणे भाजपचे नेते होते आणि राष्ट्रवादीचेही नेते होते. शिवसेनेकडून आमदार pratap sarnaik, माजी आमदार रवींद्र फाटक, naresh mhaske ही नेते मंडळी होती. तर भाजपकडून आमदार गीता जैन, माजी खासदार sanjeev naik, नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, त्याचप्रमाणे संदीप लेले जे ठाण्यातले नेते आहेत ते होते, ठाण्याचे आमदार sanjay kelkar इथे होते. राष्ट्रवादीकडून जर आपण पाहिलं तर नजीब मुल्ला हे इथे पोचलेले होते, anand paranjape होते. अशा रीतीने जी ठाण्यातली सगळ्या तिन्ही पक्षांची जी कोर टीम होती या कोर टीमने इथे आता बैठक केलेली आहे. या बैठकीमध्ये रणनीती तर ठरलेली आहे. हा मतदारसंघ कोणाकडे जाणार याचा अंतिम निर्णय हा उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि मुख्यमंत्री eknath shinde यांना घ्यायचा आहे. या मतदारसंघामध्ये जर eknath shinde यांना फटका बसला तर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांना त्याची खूप मोठी किंमत मोजावी लागेल आणि ठाण्याच्या राजकारणामध्ये देखील तितकीच किंमत मोजावी लागेल. या भागातून जर sanjeev naik यांना उमेदवारी मिळाली तर ती उमेदवारी शिवसेनेसाठी किती तारक आणि मारक ठरणार आहे, किंवा naresh mhaske यांना जर उमेदवारी मिळाली तर naresh mhaske यांच्यासाठीची राजकीय समीकरणं कशी मांडायची याबद्दलची चर्चाही, किंवा इथे उमेदवार कोणता असेल तो नंतर ठरेल, पण त्याच वेळेला या इथल्या उमेदवारासाठी कशा पद्धतीत काम करायचं याचा निर्णय आता इथे घेण्यात आलेला आहे. आणि हा निर्णय मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, महाराष्ट्राचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना कळवण्यात येणार आहे. इथून हाकेच्या अंतरावर मुख्यमंत्र्यांचं खाजगी निवासस्थान आहे आणि त्याच्या बाजूलाच ही या नेत्यांची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीतलं जे मंथन आहे ते या मान्यवर नेत्यांपर्यंत पोहोचवलं जाणार आहे आणि त्यानंतर इथला उमेदवार निश्चित होणार आहे. पण आणखी जवळपास 72 तास इथल्या उमेदवाराच्या बाबतीत कोणताही निर्णय होणार नाही हे जरी स्पष्ट असलं तरी सगळ्यात प्रबळ दावेदारी ही माजी महापौर naresh mhaske, विद्यमान आमदार pratap sarnaik आणि माजी खासदार sanjeev naik यांचीच आहे. त्यामुळे हा मतदारसंघ कोणाकडे जाणार ही चर्चा जितकी ठाणेकरांमध्ये आहे तितकीच जोरदार चर्चा महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात देखील आहे. कॅमेरामन शिवासह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, thane.